पाच पांडव, द्रौपदी आणि कुंती सगळेजण हस्तिनापुरामध्ये आलेले. बरं, द्रुपद राजांनी अत्यंत मोठ्या प्रमाणावर दागदागिने, स्वारी, घोडे, हत्ती, भरपूर असा लवाजमा, दास दासी सगळं काही सोबत दिलेलं आहे आणि आपल्या लेकीची पाठवणी केली. द्रौपदी स्वयंवरामध्ये या पद्धतीनं मिळालेलं सगळं धनधान्य सगळं घेऊन जेव्हा पांडव हस्तिनापुरामध्ये आलेले आहेत तेव्हा भीष्म पितामहांना म्हणतायत की आता आम्हाला राहण्यासाठी जागा पाहिजे. कारण काय तर आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, परंतु त्यावेळेला सुद्धा हे गेलेच आहे तर पुन्हा वापस कशाला आले, हाच काहीसा विचार धृतराष्ट्राच्या मनामध्ये आला. कौरवांनी तर सरळ सरळ सांगितलेलं आहे की सुईच्या टोकावर मावणार नाही एवढी सुद्धा जमीन आम्ही देणार नाही. कारण दरवेळेला जेव्हा कुटबुद्धी जागे होते तेव्हा इतरांचं आपल्यालाच मिळालं पाहिजे याच आविर्भावामध्ये लोक संपत्ती गोळा करतात. फारसं भांडण नको किंवा पांडव समजूतदार आहेत हा विचार करून भीष्म पितामहांनी खांडववनामध्ये त्यांना राहण्याची व्यवस्था केली. खांडववन साफ झालेलं आहे, स्वच्छ केलं आणि त्या ठिकाणी मयासुरानं मयसभा नावाचं मोठं महाल बांधून दिला. आता पांडवांचं कर्तृत्व पुढे यायला लागलंय. देशोदेशावर स्वारी करायची, तिकडची संपत्ती गोळा करून आणायची, करता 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 अफाट संपत्ती आता पांडवांकडे जमा झाली. परंतु मग राजगादीवर बसायचंय, इंद्रप्रस्थ निर्माण झालेलं आहे, त्या राजगादीवर बसायचं असेल तर कुणीही पण तो राजा झालेला आहे सगळ्यांना जगजाहीर माहीत व्हावं, त्याच्याशिवाय राजपण पूर्णत्वास जाणार पण नाही किंवा पुढे येणार पण नाही. हा विचार करून युधिष्ठिर दादांनी राजसूय यज्ञाची तयारी चालवली. त्या यज्ञासाठी सर्व ठिकाणच्या राजे रजवाड्यांना बोलवण्यात आलं. त्यामध्ये कौरव यांना सुद्धा बोलवण्यात आलेलं आहे, कर्ण सुद्धा आलेले आहेत. आणि त्या राजसूय यज्ञाच्या वेळेला आल्यानंतर यांनी बघितलं कौरवांनी की एवढी अफाट संपत्ती यांना आपण काहीच देणार नव्हतो, तरी यांचं कर्तृत्व किती श्रेष्ठ आहे, स्वतःच्या ताकदीवर त्यांनी एवढं जमवलेलं आहे. पुन्हा ईर्ष्या उत्पन्न झाली आणि त्या ईर्ष्येमध्ये ज्या वेळेला असूया निर्माण झालेली आहे, ईर्ष्या निर्माण झालेली आहे. त्या ईर्ष्येमध्ये, त्या असूयेमध्ये दुर्योधन जेव्हा तो संपूर्ण महाल पाहत होता, हो महाल काय सुंदर होता तो, मय नावाच्या राक्षसाने बांधून दिलेला तो महाल, त्या ठिकाणी सहज फिरत फिरत जावं तर त्या ठिकाणी पाणी आहे असं दिसत होतं. पाणी आहे म्हणून सहज जपून पाय टाकावा तर ती जमीन असायची. जमीन आहे म्हणून सरळ जायला लागलं तर ते पाणी असायचं, त्या पाण्यात पडल्या जायचं. भिंत आहे समोर असं म्हणून विचार केला तर ती भिंत नसायचीच, आणि भिंत नाही म्हणून जायला लागलं तर डोक्याला लागायचं, कारण ती भिंत असायची. असा अद्भुत स्वरूपामधला तो महाल बांधला होता. सगळं वैभव बघितलं आणि घरी आल्यानंतर कूट कारस्थान करणाऱ्या, कपट कारस्थान करणाऱ्या दुर्योधनाला झोप काही येईना, कारण मनात विचार येत होता ती संपत्ती पुन्हा आपल्याकडे आली पाहिजे, काय करता येईल, काय करता येईल. आणि हेच काय करता येईल विचारत असताना शकुनी मामाशी जेव्हा बोलणं झालं तेव्हा शकुनीने सांगितलं की अरे लहानपणापासून जे काय सहज आपल्याला मिळत नाही ना, ते द्यूताच्या साह्यानं किंवा ते फास्यांच्या फासे टाकून द्यूत मांडून आपल्याला मिळवता येतं, हेच तर धडे मी लहानपणापासून घेतलेलं आहे. आता मी या कामामध्ये तुला मदत करतो, फक्त तू एक कर, आपल्या पिताश्रींची परवानगी घे. दुर्योधनाला समजलंय. आणि दुर्योधना जेव्हा आपल्या पिताश्रींची परवानगी घ्यायला गेले तेव्हा आधी गांधारी नाही म्हणायला लागलेली होती, पण पिताश्रींना गोड बोलून बोलून द्यूताचं निमंत्रण युधिष्ठिरला द्यायला पिताश्री तयार झाले. दुःशासनानं आणि दुर्योधनानं मिळून युधिष्ठिराला निरोप पाठवला, आपण द्यूत खेळूया. कालखंड तोच हो की कुणाकडचं तरी द्यूताचं खेळायला बोलवणं आलेलं असेल तर नाही म्हणायचं नाही, हा त्या काळचा शिष्टाचार. मग द्यूत खेळल्या गेलं. त्या द्यूतामध्ये कौरवांनी चुकीच्या पद्धतीनं फासे टाकून संपूर्ण संपत्ती हडप केली. त्या संपत्तीबरोबरच एक वर्ष पुन्हा द्यूत खेळल्या गेलं, द्रौपदी स्वयंवराला लावली, काही असो, परंतु 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास आपल्या पदरात पाडून जेव्हा पांडव वनामध्ये जायला निघाले, द्रौपदी वल्कले धारण केल्यासारखं वस्त्र धारण करून निघालेली आहे. त्यावेळेला त्या कुंतीला निरोप देत असताना या साधू वेशातल्या या अशा अवस्थेमध्ये आपल्या स्नुषेची पाठवणी करताना काय त्रास झाला त्या कुंतीला.
परंतु जात असताना सुद्धा मनामध्ये सतत ती एकच मुलांना सांगायची, अन्याय सहन करायचा नाहीये, अन्याय सहन करायचा नाहीये. आणि दर दिवशी तिच्या मनात एकच येत होतं की एका मातेनं पुत्र घडवत असताना त्याला एकच शिकवलं पाहिजे, काही झालं तरी तू कुणावर अन्याय करायचा नाही, पण तुझ्यावर अन्याय झाला तर तोही सहन करायचा नाही. आणि तो सहन करायचा नाही म्हणून जेव्हा पांडव गेले तेव्हा बरेच दिवसपर्यंत वनामध्ये विविध प्रकारच्या अडचणींना सामोरी जात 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 जेव्हा ते वनामध्ये राहते झाले तेव्हा सतत मधून मधून कृष्ण परमात्मा त्यांना भेटायला जायचे. मग आज कृष्ण परमात्मा कुंतीजवळ आले. आत्याच ती, आत्याशी बोलणं झालं, आत्या मी पांडवांना भेटायला चाललोय, काही निरोप द्यायचा आहे? निरोप द्यायचा आहे म्हटल्याबरोबर लक्षात घ्या मंडळी, आपला मुलगा जर कुठे शिकायला असेल, शेजारचं कुणीतरी मुलाकडे जाणार आहे म्हटलं तर आपल्यातली एक आई सहज उठते आणि म्हणते, अहो थांबा, त्याला पुऱ्या फार आवडतात, मी पुऱ्या करून देते. थांबा, त्याला चिवडा आणि लाडू फार आवडतात, मी चिवडा आणि लाडू देते. आपण काहीसे मुलांचे खाद्यपदार्थच निरोप म्हणून जास्त देतो. परंतु एक अत्यंत उच्च प्रतीची माता कधीही मुलांना खाण्याचे निरोप देणार नाहीये, वैचारिक निरोप देणार आहे. तो वैचारिक निरोप कुंतीनं कृष्णाबरोबर दिलाय, तो कोणता, तो आपण पुढच्या भागात बघू.